नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vision GK Academy या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण भरती या ठिकाणी अतिसंभाव्य या ठिकाणी काही प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे सर्व प्रश्न बघा येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, वैराट बघा हे महाराष्ट्रामधलं एक महत्त्वाचं शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील वैराट. बघा, हे महाराष्ट्रामधलं एक महत्त्वाचं शिखर अमरावती या जिल्ह्यामधलं ते शिखर आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, जव्हार हे महाराष्ट्रामधलं थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? जव्हार बघा हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 आहे बघा, जव्हार हे थंड हवेचं ठिकाण पालघर या जिल्ह्यामधलं थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, कृष्णा नदीची बघा महाराष्ट्रामधली लांबी खालीलपैकी किती किमी आहे? कृष्णा नदीची बघा महाराष्ट्रामधली एकूण लांबी खालीलपैकी किती किमी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील 282 किमी बघा कृष्णा नदीची बघा महाराष्ट्रामधली एकूण लांबी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महादेव डोंगर रांगा बघा यांचा विस्तार बघा सातारा आणि सांगली जिल्ह्यामधून पुढे खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये यांचा विस्तार जातो? बघा, परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारला होता. महादेव डोंगर रांगा बघा यांचा विस्तार सातारा आणि बघा सांगली जिल्ह्यामधून पुढे ते कर्नाटक या राज्यामध्ये जाते. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 5 बघा, भारतामध्ये सर्वात जास्त नारळाचं उत्पादन कोणत्या राज्यामध्ये? भारतामध्ये विचारले सर्वात जास्त बघा नारळाचं उत्पादन कोणत्या राज्यामध्ये होते? बघा, नारळाचं बघा हे सर्वाधिक उत्पादन हे तामिळनाडू बघा या राज्यामध्ये भारतामध्ये सर्वात जास्त बघा नारळाचं उत्पादन हे होत असते. प्रश्न क्रमांक 6 बघा, नळगंगा बघा ही नदी खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधली नदी आहे? नळगंगा बघा ही नदी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधली नदी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील नळगंगा ही नदी बघा बुलढाणा या जिल्ह्यामधली ती नदी आहे. प्रश्न क्रमांक 7 बघा, पांढरी लुचाई खालीलपैकी कोणत्या एका पिकाची प्रसिद्ध जात आहे? बघा, पांढरी लुचाई खालीलपैकी कोणत्या एका पिकाची प्रसिद्ध जात आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील पांढरी लुचाई बघा तांदूळ या पिकाची बघा या ठिकाणी प्रमुख जात आहे. प्रश्न क्रमांक 8 बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले केंद्रीय मासेमारी शिक्षण संस्था खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 मुंबई या ठिकाणी बघा केंद्रीय मासेमारी या ठिकाणी शिक्षण संस्था आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जायकवाडी बघा प्रकल्प तयार करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या देशाने सहकार्य हे बघा जायकवाडी प्रकल्प बघा तयार करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या एका देशाने सहकार्य हे केले होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील. बघा जायकवाडी हा प्रकल्प बघा या ठिकाणी तयार करण्यासाठी बघा जपान या देशाने बघा सहकार्य हे केले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ म्हणजेच MIDC बघा यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा MIDC यांची स्थापना बघा सन 1962 या वर्षी बघा MIDC यांची स्थापनाही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नरनाळा बघा हे महाराष्ट्रामधलं प्रसिद्ध अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा नरनाळा हे बघा महाराष्ट्रामधलं बघा हे प्रसिद्ध अभयारण्य जे की अकोला या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 12 बघा, इंडिया विन्स फ्रीडम या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? इंडिया विन्स फ्रीडम या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा Maulana Azad India wins freedom या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खतफोडीचे बंड यांच्याशी संबंधित समाजसुधारक खालीलपैकी कोण आहेत? बघा खतफोडीच्या बंडाशी बघा संबंधित समाजसुधारक या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले या ठिकाणी संबंधित समाजसुधारक आहेत. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, टॅनिन बघा हे अपायकारक द्रव्य खालीलपैकी कशामध्ये असते? बघा टॅनिन बघा हे अपायकारक द्रव्य खालीलपैकी कशामध्ये असते? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, टॅनिन हे अपायकारक द्रव्य खालीलपैकी कशामध्ये असते? बघा टॅनिन बघा हे तर या ठिकाणी बघा चहामध्ये या ठिकाणी टॅनिन हे अपायकारक द्रव्य असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तांबड्या रक्तपेशी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी त्या तांबड्या रक्तपेशी खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी तयार होतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील. तांबड्या रक्तपेशी बघा प्रामुख्याने अस्थिमज्जा या ठिकाणी त्या तयार होणाऱ्या पेशी असतात. बघा ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, थायमिन बघा हे खालीलपैकी कोणत्या एका जीवनसत्वाचं रासायनिक नाव आहे? बघा थायमिन बघा हे खालीलपैकी कोणत्या एका जीवनसत्वाचं रासायनिक नाव आहे? थायमिन. बघा थायमिन बघा हे जीवनसत्व ब यांच्या ठिकाणी रासायनिक नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रशिया या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? रशिया या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील. रशियाची बघा राजधानी मॉस्को रशिया या देशाची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रियाल हे चलन खालीलपैकी कोणत्या एका देशाचं चलन आहे? रियाल बघा हे खालीलपैकी कोणत्या एका देशाचं चलन आहे? रियाल.
बघा रियाल बघा हे इंडोनेशिया या ठिकाणी या देशाचं चलन आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बाजीप्रभू देशपांडे यांनी लढवलेली प्रसिद्ध खिंड खालीलपैकी कोणते? बाजीप्रभू देशपांडे यांनी लढवलेली प्रसिद्ध खिंड खालीलपैकी कोणती खिंड आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील 52 खिंड या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 20 बघा, जागतिक वन दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा जागतिक वन दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? बघा 21 मार्च या दिवशी बघा जागतिक वन दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पाण्याचा प्रवाह मोजण्याचं एकक खालीलपैकी कोणत्या? पाण्याचा प्रवाह मोजण्याचं एकक खालीलपैकी कोणतं एकक आहे? बघा क्युसेक्स बघा हे पाण्याचा प्रवाह मोजण्याचं या ठिकाणी एकक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, भारताचा महान्यायवादी यांच्याशी संबंधित कलम खालीलपैकी कोणत्या? भारताचा महान्यायवादी यांच्याशी संबंधित कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? बघा भारताचा महान्यायवादी यांच्याशी बघा संबंधित कलम बघा कलम 76 बघा भारताचा महान्यायवादी यांच्याशी संबंधित कलम आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नीरज चोप्रा बघा हा खेळाडू खालीलपैकी कोणत्या एका खेळासंबंधीचा खेळाडू आहे? नीरज चोप्रा हा खेळाडू खालीलपैकी कोणत्या एका खेळासंबंधीचा खेळाडू आहे? बघा नीरज चोप्रा बघा या ठिकाणी बघा नीरज चोप्रा बघा हा भालाफेक तर तो खालीलपैकी कोणत्या एका राज्याशी संबंधित आहे? तर तो हरियाणा या राज्याशी तो संबंधित आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, झेंडूची फुले हा काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचा आहे? झेंडूची फुले हा काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचा काव्यसंग्रह आहे? बघा झेंडूची फुले बघा हा काव्यसंग्रह या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, प्रल्हाद केशव अत्रे यांचा झेंडूची फुले या ठिकाणी हा काव्यसंग्रह आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रोगनिदान बघा यांचा अभ्यास खालीलपैकी कोणत्या एका शास्त्रामध्ये? बघा रोगनिदान यांचा अभ्यास खालीलपैकी कोणत्या एका शास्त्रामध्ये केला जातो? बघा रोग आणि निदान यांचा बघा अभ्यास पॅथॉलॉजी या शास्त्रामध्ये यांचा अभ्यास हा केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बुद्धिबळ या खेळाची सुरुवात खालीलपैकी कोणत्या एका देशापासून झाली? बघा बुद्धिबळ या खेळाची सुरुवात कोणत्या देशापासून झालेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील. बघा बुद्धिबळ या खेळाची बघा सुरुवात भारत या देशापासून झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सायट्रिक ॲसिड हे खालीलपैकी कशामध्ये असते? बघा सायट्रिक ॲसिड हे खालीलपैकी कशामध्ये असते? बघा लिंबामध्ये या ठिकाणी सायट्रिक ॲसिड असते. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 28, काकरापारा हा अणुऊर्जा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? काकरापारा बघा हा अणुऊर्जा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे?
बघा काकरापारा बघा हा अणुऊर्जा प्रकल्प गुजरात या राज्यामध्ये बघा काकरापारा या ठिकाणी अणुऊर्जा प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कलहरी हा वाळवंटी प्रदेश खालीलपैकी कोणत्या देशामध्ये? कलहरी बघा हा वाळवंटी प्रदेश खालीलपैकी कोणत्या देशामध्ये आहे? बघा कलहारी बघा हा वाळवंटी प्रदेश बघा तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 आफ्रिका या ठिकाणी बघा कलहारी हा वाळवंटी प्रदेश आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कालवाचक क्रियाविशेषण अव्यय या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा कालवाचक क्रियाविशेषण अव्यय या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तृतीय पुरुषवाचक सर्वनाम या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. तृतीय पुरुषवाचक सर्वनाम आपल्याला ओळखायचं आहे. बघा तो या ठिकाणी तृतीय पुरुषवाचक या ठिकाणी सर्वनाम राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उपसर्ग होणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. उपसर्ग होणे बघा, उपसर्ग होणे म्हणजे बघा मृत्यू पावणे. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक भुंगा या शब्दाचा बघा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? भुंगा या शब्दाचा बघा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा भुंगा म्हणजे बघा मिलिंद. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी आपला योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाहने सावकाश चालवा या ठिकाणी बघा अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. वाहने सावकाश चालवा अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. बघा क्रियाविशेषण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नाम सर्वनाम विशेषण क्रियापद हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे शब्द आहे? बघा नाम सर्वनाम विशेषण क्रियापद हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे शब्द आहेत? तर विकारी या शब्दाचे ते शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संगणकाची स्मरणशक्ती खालीलपैकी कशामध्ये मोजतात? बघा संगणकाची स्मरणशक्ती खालीलपैकी कशामध्ये मोजतात? बघा संगणकाची बघा स्मरणशक्ती बघा या ठिकाणी बघा बाईट्स या एककामध्ये बघा संगणकाची स्मरणशक्ती मोजतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वेबसाईटच्या बघा बघा वेबसाईटच्या मुखपृष्ठ जे असते वेबसाईटच्या बघा प्रथम पेजला खालीलपैकी कोणतं पेज म्हणतात? बघा वेबसाईटच्या बघा प्रथम पेजला बघा होम पेज या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 38 बघा, मुंबई उच्च न्यायालयाचे एकूण खंडपीठ खालीलपैकी किती आहेत? बघा एकूण खंडपीठ या ठिकाणी 3 आहेत. ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव बघा दरवर्षी खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये संपन्न होतात? बघा भारतामध्ये विचारले आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव बघा दरवर्षी कोणत्या एका शहरामध्ये संपन्न होतात? तर या ठिकाणी बघा पणजी या शहरामध्ये या ठिकाणी संपन्न होतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामधल्या पहिल्या महिला IPS अधिकारी खालीलपैकी बघा महाराष्ट्रामधल्या या ठिकाणी विचारले, महाराष्ट्रामधल्या पहिल्या महिला IPS अधिकारी खालीलपैकी कोण आहेत? बघा मीरा बोरवणकर बघा महाराष्ट्र राज्यामध्ये या ठिकाणी पहिल्या IPS या ठिकाणी अधिकारी आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कुष्ठरुग्णांच्या बघा सेवेसाठी बघा आनंदवन बघा हा आश्रम खालीलपैकी कोणी स्थापन केलेला तो आश्रम आहे. बघा कुष्ठरुग्णांच्या सेवेसाठी बघा स्थापन केलेला बघा आनंदवन बघा हा आश्रम खालीलपैकी कोणी स्थापन केलेला तो आश्रम आहे. तर या प्रश्नाचं उत्तर बघा सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्व व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावंच मिळतील. आणि पहा समाज कल्याण भरती आपल्याकडे बघा या ठिकाणी 8000 प्रश्नसंग्रह असतील. या ठिकाणी एक अतिसंभाव्य PDF आहे, त्यामध्ये आपण अतिसंभाव्य प्रश्न टाकलेले आहेत. जर कोणाला PDF घ्यायचं असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व IMP PDF हे पाठवले जातील. त्यामध्ये सर्व प्रश्न बघा खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा बघा नक्कीच सर्वांना होणार आहे.